जय महाराष्ट्र मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत आहे. तर पप्पा बघायला बघा, श्रीमद भागवत गीता बघायला पप्पा. आणि ते झालं सोनालीचं बघा, स्वयंपाक चालू आहे, इकडे नाश्त्याची तयारी. तर चला, आत्ताच मी आंघोळ करून आलो आहे. तर आधी आ- आवरून घेऊ, मग पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करू. तर मित्रांनो, चावी घेतलो आहे, आता जातोय घर दुकाने, दुकान उघडायचं मग. तर चला, दुकान उघडू आधी. तर बघा मित्रांनो, उघडलं दुकान आत्ताच. तर केस वाकडे तिकडे झालेत गाडीवर आल्यावर. तर चला, आधी लाईट लावून घेऊ, मग आता आवरावरी करून घेऊ दुकान आवरायचं आधी. मग व्हिडिओ कंटिन्यू करू पुन्हा मित्रांनो. तर मित्रांनो, सुजयला फोन करून बोलावलं आहे, काय माहीत काय काम आहे तिथं. चला मग बघू का मोहित बोलावलं आहे सुजयने. मित्रांनो, इकडे बघा, आता नितीन आलाय दुकानात. तर कुल्फी घ्यायला आलो तुम्ही, तर खूप दिवस भेटलो नितीन सोबत. मग काय म्हणतो, तब्येत कशी आहे? हं. कुल्फी दे मला पाच. हो, लागतो आहे.
सापडलं नाही का सकाळपासून?
कुल्फी घेतलोय, आता जायचं ते घरी. मग इकडे बघा, इतकी सारी व्हरायटीज आहेत, कोल्ड्रिंक्स आहेत इकडे. तर चला मित्रांनो, निघू. आता वाजले साडेनऊ रात्रीचे. मित्रांनो, आलो बघा घरी. इकडे गाडी पार्क केलं. तर चला, काय करते सगळेजण बघूत. तर पप्पा बसले तिकडे, आई आराम करते, सोनाली बेडरूममध्ये आहे बघा. सगळं आवरून झालं. तर हे घ्या, काय आणलंय बघा. कुल्फी तर दाखवली त्यांना माहिती आहे, तुलाच नाही दाखवतो कुल्फी. तर चला मित्रांनो, आता भूक लागली भरपूर, तर आधी फ्रेश होऊन घेतो, मग व्हिडिओ कंटिन्यू करू. चला मित्रांनो, फ्रीजमध्ये ठेवायला मलाच लागेल आता. सोनाली म्हणते मीच ठेवू. चला फ्रीजमध्ये ठेवू आधी. तर फ्रीजमध्ये बघा काय काय आहे. आज द्राक्ष वगैरे आणले.
तर चला मग आता कुल्फी ठेवून घेऊ. कुल्फी पडतो खाली, फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं. आधी जेवण करून घेऊ, मग नंतर कुल्फी खायचं. चला, आपलं काम झालं आहे ठेवायचं. तर मित्रांनो, फ्रेश झालो आहे बघा. आता जेवायच्या ताटाला लावाले सोनाली, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे बघा, ताटाला भाकरी लावालेली, भाजी वगैरे. तर मित्रांनो बघा, वांग्याची भाजी आहे, कारलं आहे, भाकरी आहे. तर या जेवण करायला. तर मित्रांनो, आधी जेवण करून घेऊ, तर मग पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करतो. चला मित्रांनो, सगळ्यांनी जेवण झाले, आम्ही आलो बेडरूममध्ये. आता कुल्फी खायचं मित्रांनो बघा, कारण आई पप्पा संध्याकाळी खात नाहीत, मी आणि सोनाली खातोय. तर त्यामुळे मी कुल्फीची पाकिट फोडून दाखवतो. मस्त मावा कुल्फी आहे ड्रायफ्रूटचा. हे बघा, ड्रायफ्रूट कुल्फी हे बघा. तर हे बघा मित्रांनो, मावा कुल्फी एकदम भारी हो एकदम. तर या सगळ्यांनी कुल्फी खाऊ आणि इथेच ब्लॉग एंड करतोय. Bye bye, good night.